कोरेगावकर खवय्यांच्या पसंतीस उतरलेल्या हॉटेल सम्राटच्या आकर्षक लकी ड्रॉद्वारे ग्राहकांचा सन्मान. कोरेगावात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या हॉटेल सम्राट आणि हॉटेल न्यू सम्राट यांचा मटण धमाका महोत्सवाचा लकी ड्रॉ सोमवारी सायंकाळी काढण्यात आला. कोरेगाव शहरासह ग्रामीण भागातील ग्राहकांनी पहिली तीन बक्षिसे पटकावली आहेत. सम्राट समूहाचे प्रमुख दत्तात्रय गुलाबराव बर्गे तथा नाना यांच्यासह बर्गे परिवारातील सर्व संचालकांच्या हस्ते विजेत्या ग्राहकांना बक्षिसे देण्यात आली. हॉटेल सम्राटच्या चवीबरोबरच बक्षिसांच्या मेजवानीने खवय्ये अक्षरशः हरखून गेले आहेत. केवळ कोरेगावातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि लगतच्या राज्यात प्रसिद्ध असलेल्या हॉटेल सम्राट समूहाने सातत्याने खवय्यांची चवीची काळजी घेत नवनवीन डिशेस उपलब्ध करून देत नवनवीन महोत्सवाचे आयोजन केले आहे. हॉटेल सम्राट, हॉटेल न्यू सम्राट आणि हॉटेल साई सम्राट यांच्या महोत्सवाचा फलक लागताच खवय्यांची पावले आपोआप हॉटेलकडे वळू लागतात आणि अक्षरशः गर्दीने ओसांडून वाहत हे हॉटेल महोत्सव उत्सव साजरा करतात. विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये खवय्यांना वेगवेगळ्या डिशेस उपलब्ध करून देण्याबरोबरच हिवाळ्यात त्यांची काळजी घेत अस्सल मांसाहारी डिशेसचा खजाना दत्तात्रय गुलाबराव बर्गे तथा नाना यांच्या संकल्पनेतून उपलब्ध करून देण्यात आला होता. रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या हॉटेल सम्राट आणि गोळेवाडी फाट्यानजीक असलेल्या हॉटेल न्यू सम्राट येथे दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर ते दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मटण धमाका महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाला खवय्यांनी सहकुटुंब भरभरून प्रतिसाद दिला. नऊशे रुपयांच्या प्रत्येक जेवणाच्या बिलावर गिफ्ट कुटुंब गिफ्ट कुपन देण्यात आले होते. त्यामध्ये प्रथम क्रमांकास L E D Android T V, द्वितीय क्रमांकास वॉटर कूलर तर तृतीय क्रमांकास मिक्सर अशी बक्षिसे ठेवण्यात आली होती. या महोत्सवाला खवय्यांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. रविवारी असंख्य ग्राहकांच्या उपस्थितीमध्ये सायंकाळी सात वाजता लकी ड्रॉ काढण्यात आला. हॉटेल न्यू सम्राट येथील गार्डन लॉनवर झालेल्या शानदार समारंभामध्ये दत्तात्रय गुलाबराव बर्गे तथा नाना, अक्षय बर्गे आणि महाराज, आकाश बर्गे आणि अनिकेत बर्गे यांच्या उपस्थितीमध्ये लकी ड्रॉ लहान मुलांच्या आणि ग्राहकांच्या हस्ते काढण्यात आला. कोरेगावातील प्रसिद्ध सूत्रसंचालक प्रकाश चव्हाण तथा दाजी यांनी सूत्रसंचालन करत कार्यक्रमात बहर आणली. कोरेगावात येथील तेजश्री सचिन चिंचकर यांना प्रथम क्रमांकाचे अँड्रॉइड एल ई डी टी व्हीचे बक्षीस मिळाले, तर कोरेगावच्या धनराज पांडुरंग माने यांना द्वितीय क्रमांकाचे बक्षीस असलेले वॉटर कूलर मिळाले. त्याचा स्वीकार त्यांच्या सौभाग्यवतींनी केला. बर्गेवाडी येथील सदाशिव शिंदे यांना तृतीय क्रमांकाचे बक्षीस असलेले मिक्सर देण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या खवय्ये ग्राहकांना बक्षीस वितरण करण्यात आले. महोत्सवाच्या आयोजनामागील भूमिका व्यक्त करताना दत्तात्रय गुलाबराव बर्गे तथा नाना यांनी सांगितले की कोरेगाव शहर, कोरेगाव तालुका, सातारा जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रातील ग्राहकांची गरज लक्षात घेऊन हॉटेल सम्राटची स्थापना करण्यात आली. अत्यंत कमी कालावधी खवय्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यानंतर त्यांच्या आग्रहास्तव हॉटेल न्यू सम्राट आणि हॉटेल साई सम्राट अशी नवनवीन दालने ग्राहकांच्या सेवेत रुजू केली. वर्षातील तीनशे पासष्ट दिवस ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून ग्राहक हा हॉटेल सम्राट परिवारातील घटक आहेत, आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे या भावनेतून विविध महोत्सवाचे आयोजन करून लकी ड्रॉद्वारे गृहोपयोगी साहित्य बक्षीस रूपाने दिले जात असल्याचे सांगितले. येत्या काही महिन्यांमध्ये नवनवीन नववर्षात स्वागत फेस्टिवल, संक्रांत महोत्सव यासह नवनवीन महोत्सवांद्वारे आकर्षक आणि रुचकर डिशेस उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याचेही बर्गे यांनी सांगितले. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव रेल्वे स्टेशन आणि गोळेवाडी फाट्यानजीक असलेल्या हॉटेल सम्राट आणि हॉटेल न्यू सम्राट येथे ग्राहकांसाठी प्रशस्त डायनिंग हॉल, प्रशस्त आणि स्वच्छ लॉन, वायफाय सुविधा, स्वच्छ आणि सुंदर परिसर यासह तत्पर कर्मचारी वर्ग उपलब्ध आहे. ग्राहकांनी एकदा आवर्जून सम्राट समूहातील हॉटेलला भेट द्यावी व आकर्षक चवीचा आस्वाद घ्यावा असे आवाहन बर्गे यांनी केले आहे.
हॉटेल सम्राट यांच्या ग्रुपच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी मी पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी आपण हा जो लकी ड्रॉचा या ठिकाणी करणार आहोत, ओपन करणार आहोत, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या सम्राट ग्रुप ऑफ हॉटेलचे सर्वेसर्वा दत्तात्रय नाना बर्गे, त्याचप्रमाणे अक्षय बर्गे महाराज, अनिकेत बर्गे आणि आकाश बर्गे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या सर्वांच्या समक्ष दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर ते तेवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये जो आपल्या या न्यू सम्राट आणि सम्राट या दोन्ही हॉटेलच्या वतीनं बोकड महोत्सव हा का आपण नियोजन केलं होतं आणि या नियोजनामध्ये नऊशे रुपयांच्या बिलावर, ज्यांचं नऊशे रुपये बिल झाले अशा बिलावर प्रत्येक भाग्यवान विजेत्यांना L E D T V, water cooler आणि मिक्सर अशी तीन बक्षिसं ठेवली होती. तर त्या तीन भाग्यवान विजेत्यांचा लकी ड्रॉ आता या ठिकाणी ओपन होणार आहे. मी आपल्यापैकी दोघांना विनंती करतो की आपण करावं या दोन्ही बिलांचं, म्हणजे आपण त्यातून लहान मुलांच्या हस्ते का तुमच्या हस्ते काढायचं?
याला नाही त्यांना लाजावलं.
सगळ्यांचे देखत घ्या.
ते हे आणायला गेलेत ना भांडं नाही.
नको भांडण या डायरेक्ट खाली
मिक्स केल्या जातील चांगल्या, अतिशय चांगल्या पद्धतीनं मिक्स केल्या जातील आणि एका छोट्या मुलांच्या हस्ते आपण लकी ड्रॉ काढणार आहोत.
खाली का?
आणि ज्या भाग्यवान विजेत्यांमध्ये पहिली चिठ्ठी नाना, आपण पहिली चिठ्ठी टीव्हीची काढूया, दुसरी वॉटर कूलर आणि तिसरी मिक्सर. बरोबर आहे? सगळ्यांना मान्य? पहिली टीव्हीची असेल, पहिली चिठ्ठी निघेल ती, दुसरी वॉटर कूलरची आणि तिसरी चिठ्ठी ज्या भाग्यवान विजेत्याची असेल त्याला मिक्सर मिळेल. सगळ्या चिठ्ठ्या आपल्या समोर आहेत. वाटेल जिथे हात घालायचा, जिथून काढायची तिथून चिठ्ठी काढ. तू जी चिठ्ठी काढशील ते असणार आहे टीव्ही, विजेते असणार आहेत एलईडी टीव्ही आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. त्यामुळे तुला लक्षात आलं की तुला ही चिठ्ठी ही चिठ्ठी असं काय नाही, तुला जी वाटेल ती त्यातनं काढ चिठ्ठी, कुठलीही काढ, खाली पाडू नको फक्त बाळा. ते आणि इकडे मी वाचतो. ही चिठ्ठी फायनल. आणि हा आहे आता भाग्यवान विजेता, आपण त्याचं नाव वाचूया. तू आता बसलीस तरी चालेल. आणि विजेती आहे महिला आणि विजेत्या ग्राहकाचं नाव आहे चिंचकर तेजश्री सचिन. उद्या त्यांच्यासाठी जरा जोरदार. आता दिदी फोन फोन लावायचं काम चालू आहे त्यांना. आता तू ये बाळा, तू वाटेल ती काढ, कुठली पण काढायची तुला, ह्यात जी सापडेल ती काढ, असं काय आम्हाला म्हणणं नाही. वॉटर कूलरची चिठ्ठीचं नाव मी आता वाचतोय आणि हा आहे पुरुष कस्टमर आणि त्यांचं नाव आहे कोरेगावातलं आहे. आणि द्वितीय क्रमांक विजेता वॉटर कूलरच्या विजेत्याचं नाव आहे धनराज पांडुरंग माने. धनराज पांडुरंग माने. ओके. आणि तृतीय क्रमांक विजेत्या आणि हा माझ्यासमोर ठेवलेला मिक्सर, या मिक्सरच्या विजेता कोण ठरणार आहे बघूया आता.
बक्षीस लागले प्रथम क्रमांक या.
बर्गेवाडीचे व्यक्ती आहे, बर्गेवाडी. क्रमांक मिक्सरच्या विजेते आहेत सदाशिव शिंदे, बर्गेवाडी.
तू कुठे काय? शेखर कुठे? शेखर इकडे.
या या तिथे या.
त्या लकी ड्रॉच्या द्वितीय क्रमांकाच्या विजेते आहेत श्री धनराज पांडुरंग माने. त्यांच्या वतीनं सौ माने अ, हे बक्षीस स्वीकारतील. द्वितीय क्रमांक वॉटर कूलर वॉटर कूलर बक्षीस आपल्या समूहाचे सर्वे सर्व नाना बर्गे आणि आपल्या सर्व प्रोप्रायटरांच्या शुभ हस्ते देण्यात येते.